अगदी म्हणजे आता थोडी तब्येत ठीक नव्हती पंधरा दिवस मुंबईलाच होती फॉर्टीजला डेंगू होता पण ऐका ना हो आमच्याकडे आंदोलन होणार आहे उद्या वन विभागाची बैठक आहे कारण इतक्या बिबट्यानी उच्छाद मांडलाय की कुत्र्यापेक्षा जास्त बिबटे आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत आंदोलन हे होणारच तालुका बंद करणारच सर्व पक्ष सर्व पक्ष एकही पक्ष बाजूला नाही उद्या दुपारी बैठक आहे तीन वाजता आणि त्यामुळे तुम्हाला काय सूचना देता आल्या तरी आपण एक सोल्युशन आहे याच्यावर की जसं दहा बिबटे पहिले हिरा नंदानीने घेतले भाऊ तुमच्या हातूनच हे होऊ शकतं त्यांना म्हणा की त्यांना शंभर दोनशे ठेवायची पण त्यांच्याकडे कॅपॅसिटी आहे तर तुम्ही जर तसा प्रयत्न केला तर लोकांमध्ये एक मेसेज चांगला जाईल आणि त्याच्यात यश आलं आपल्याला पाच पन्नास जरी आत्ता गेले तर रोज ना दारात दारात घरातून नेलं आहे मूल परवा सात वर्षाचं घरातून म्हणजे दारात ते अभ्यास करत बसलेला मुलगं त्या एकुलता एक बाळ आणि त्याला ते घेऊन गेलो त्याच्यामुळे भाऊ आता तुमच्या हातात आहे मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही असताना आंदोलन किंवा काही झालंच नाही असा मेसेज नाही झाला पाहिजे तर तुमचा प्रयत्न असेल मॅडम तुम्ही तुम्हाला जे ओके ओके पाठवते ना यांच्याच नंबरवर पाठवायचं का याच नंबरवर तुमची जी काही भूमिका आहे ना हा मी लगेच आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला सांगून त्याच्यावर प्रोसेस करायला लावतो ओके ओके okay, okay. मी तयार करून पाठवते हो लगेच भाऊ आणि याचं श्रेय तुम्हाला मिळालं पाहिजे की तुम्ही काहीतरी वेगळा प्रयत्न केला आणि त्याला यश शंभर टक्के येणार मला आहे माझ्या का बांधवा फिर मी लगेच तिथल्या अधिकाऱ्यानं तिथे ठाकरे नावाच्या अधिकारी त्याला तुमचा संपर्क झाला होता ओके ओके ओके